नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे, तर चला स्पष्टीकरण करूया. कर्मचाऱ्यांना थकबाकी वाटप खात्यात होणार जमा, बेचाळीस हजार रुपये मिळणार एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी. संबंधित बातमीचे शीर्षक आहे Employees News, शासनाची नुकतीच एक महत्त्वपूर्ण घोषणा, शासकीय कर्मचाऱ्यांना थकबाकी वाटप, जाणून घ्या सविस्तर माहिती. नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. शासनाची महत्त्वपूर्ण योजना, कर्मचाऱ्यांना मिळणार आर्थिक लाभ, तर खात्यात जमा होणार बेचाळीस हजार रुपये. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तर चला शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करूया. शासनाने नुकतीच एक महत्त्वपूर्ण घोषणा केली असून ज्यामुळे आता सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना एक मोठा आर्थिक लाभ मिळणार आहे. एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून लागू होणाऱ्या निर्णयानुसार कर्मचाऱ्यांना चार टक्के वाढीव महागाई भत्ता मिळणार आहे. चला तर पाहूया याविषयी या व्हिडिओमध्ये सविस्तर बातमी. राज्य शासनाने एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून चार टक्के वाढीव महागाई भत्ता मंजूर केला होता आणि हा महागाई वाढीव भत्ता शासकीय आणि इतर पात्र कर्मचाऱ्यांना लागू होणार आहे. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या मासिक वेतनात लक्षणीय वाढ होणार आहे. लाभार्थ्यांची व्याप्ती, वाढीव महागाई भत्त्यांचा लाभ कुणाला मिळणार किंवा कोणाला होणार तर पाहूया. या निर्णयाचा लाभ जवळपास सर्वच गटातील कर्मचाऱ्यांना होणार आहे. सुधारित वेतन संरचनेत वेतन घेणाऱ्या राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना आणि इतर पात्र कर्मचाऱ्यांना, तर असुधारित वेतन संरचनेत सहाव्या वेतन आयोगानुसार वेतन घेणाऱ्या राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना, तर असुधारित वेतन संरचनेतील इतर पात्र कर्मचाऱ्यांचा कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे. निर्णयाची अंमलबजावणी किंवा प्रक्रिया कशी आहे ते पाहूया. या निर्णयाची अंमलबजावणी प्रक्रिया कशी होणार तर चला पाहूया. वाढीव महागाई भत्ता जुलै दोन हजार चोवीस च्या वेतन देयकासोबत अदा करण्यात येणार आहे. तर जानेवारी ते जून दोन हजार चोवीस या कालावधीच्या मधील थकबाकी देखील जुलै महिन्याच्या वेतनासोबत कर्मचारी आणि वेतनधारकांना देण्यात येणार आहे. त्याचबरोबर पेन्शनधारकांनाही देण्यात येणार आहे. कार्यवाहीची अपेक्षा, या निर्णयाच्या कार्यवाहीची कशी होणार? चला तर पाहूया. संबंधित विभागाने डीए थकबाकी अदा करण्यासंबंधित तत्काळ आवश्यक ती कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. तर केलेल्या कार्यवाहीबाबत शिक्षण संचालनालय या कार्यालयामार्फत अवगत करावे. हे महत्त्वपूर्ण कार्यवाही होणे आवश्यक आहे. निर्णयाचा फायदा, या निर्णयाचा फायदा नेमका कोणाला होणार? तर चला पाहूया. या निर्णयाचा फायदा राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या वेतनात लक्षणीय वाढ आहेत. उदाहरणार्थ जर पाहिलं तर एखाद्या कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतन जर पन्नास हजार रुपये असेल तर त्याला चार टक्के वाढीव डीए नुसार दोन हजार रुपये अतिरिक्त मिळणार. म्हणजेच जून दोन हजार चोवीस पासून सहा महिन्यापर्यंत कालावधी त्याला बारा हजार रुपये मिळणार आणि बारा हजार इतकी थकबाकी त्याला मिळेल. आणि मुळातच ही थकबाकी आहे. आणि पुन्हा भेटूया नवनवीन व्हिडिओमध्ये, पुन्हा भेटूया.